आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळच्या वतीने संघाच्या गोकुळ शिरगाव येथील प्रधान कार्यालयात भारताचे माजी संरक्षण मंत्री व Maharashtra चे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या 111व्या जयंतीनिमित्त गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, आधुनिक Maharashtra चे शिल्पकार म्हणून ज्यांच्या नावाचा विशेष उल्लेख केला जातो ते म्हणजे यशवंतराव चव्हाण. यांचे आर्थिक विचार प्रामुख्याने शेती, उद्योग, सहकार, समाजवाद, आर्थिक विषमता, विकासातील समस्या आणि नियोजनाचे महत्त्व इत्यादी निगडीत होते. यशवंतराव चव्हाण हे Maharashtra चे पहिले मुख्यमंत्री होते. ते भारताचे पाचवे उपपंतप्रधान देखील होते. यशवंतराव चव्हाण यांनीही शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी सहकारी संस्था स्थापन करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. यशवंतराव चव्हाण हे स्वातंत्र्य सैनिक, सहकारी नेते आणि समाजसेवक होते. सामान्य माणसाचा नेता म्हणून ते लोकांमध्ये लोकप्रिय होते. यशवंतराव चव्हाण यांचा जन्म 12 मार्च 1914 रोजी Maharashtra तील सातारा जिल्ह्यातील शेतकरी कुटुंबात झाला. यशवंतराव चव्हाण यांचे विचार आणि वैचारिक वारसा आणि राज्याच्या विकासातील योगदान आजही Maharashtra च्या स्मरणात आहे. त्यामुळे संपूर्ण भारतात एक कार्यक्षम, सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेला कर्तबगार व दूरदृष्टी असलेला नेता म्हणून त्यांची देशभर ख्याती होती. तसेच स्वर्गीय चव्हाण यांचे राजकीय, सामाजिक व इतर क्षेत्रातील कार्य आम्हास प्रेरणादायी असल्याचे सांगितले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, संचालक रणजित सिंह पाटील, प्रकाश पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, सहाय्यक महाव्यवस्थापक डेअरी अनिल चौधरी, व्यवस्थापक वित्त MH Kapadia, सहाय्यक व्यवस्थापक संगणक VV Joshi, व्यवस्थापक सिव्हिल PM Adnaik, व्यवस्थापक खरेदी KN Molak, marketing विभाग प्रमुख हणमंत पाटील, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, प्रशासन अधिकारी बाजीराव राणे, लक्ष्मण धनवडे, संग्राम मगदूम व संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.